नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील सगळ्याच मालिका टी आर पीच्या रेसमध्ये आघाडीवर आहेत. अगदी काही महिन्यांपूर्वी सुरू झालेली आणि आता प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी एक मालिका म्हणजे तू ही रे माझा मितवा. अर्णव आणि ईश्वरीची जगावेगळी प्रेमकथा असलेल्या या मालिकेत अनेक रंजक वळण पाहायला मिळत आहे. त्यातच आता मालिकेत नवीन ट्विस्ट येणार आहे. मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये पाहायला मिळालं, अर्णव ईश्वरीसमोर तिचा स्वतःचा बिझनेस सुरू करण्याचा प्रस्ताव मांडतो. ईश्वरी नकार देते. ती इंदोरला गेल्यावर स्वतःसाठी काहीतरी काम शोधेल असं म्हणते. अर्णव तिला बिझनेस सुरू करण्यात मदत करण्याची तयारी दाखवतो. तो मनातल्या मनात तिने इंदोरला परत जाऊ नये अशी इच्छा व्यक्त करतो. ईश्वर मदत करणार असेल तर बिझनेस करायला होकार देते. मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड खुश झाले. अशी मालिका हवी. अर्णव ईश्वरीची लव्ह स्टोरी लवकर दाखवा. ही मालिका खूप छान आहे. मजा येते बघायला. अर्णव नक्की ईश्वरीला इंदोरला जाण्यापासून थांबवेल, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी या प्रोमोवर केल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडते का आणि अर्णव ईश्वरीची जोडी आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.